तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा साप पकडायला आलोय आपण एका ठिकाणी, सुंदर अशा ठिकाणी. डॉग्स भुकतात ते मला पाठीमागे. चला बघूयात कोणता साप आहे इथे. ऊ, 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 आ? काय ऊ काय ऊ काय जाऊ नको. तिरक नजर करून चावतोय. कुठे रे हा? चल चल चल, तू बसू नको, मागं पण बघू नको, चल. तिरकी नजर करून बसते. कुठे हा कोपरा लयच आवडतो वाटतं सापांना.
माझं काम संपलं आता.
हा.
तो समोर कोपऱ्यात.
कुठे? आई, हा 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 हा.
ते बघा आता तुमचं ते.
ए Cobra साप नागोबा याव काय करतो इथे? ते बघा नागोबा. हो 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 हो, काही नाही, मोठा आहे, मोठा आहे खूप. थोडं झूम करून दाखवते मित्रांनो. मला बघितलं की लागला आवाज.
मोठा आहे.
हो, मला बघितलं, आवाज केलाय बाबांनी सुरू.
बोला ना, मोठा आहे म्हणजे.
हे तोंड आहे. आई शिट. हे उन्हाळा म्हणलं ना मित्रांनो की हे नाग असेच असतात, खूप जास्त ॲग्रेसिव्ह असतात, चिडके स्वभावाचे असतात. चला घेऊया त्याला रेस्क्यू करून. विषारी जातीचा साप आहे नाग, हा एक विषारी जातीचा साप आहे, तुम्हाला माहिती आहे. हिंदीमध्ये याला घेऊन, इंग्रजी भाषेत इंडियन स्पेक्टॅकल Cobra. आवाज ऐकू शकता तुम्ही त्याचा. आवाज, श्वास घेतो, दीर्घ श्वास घेतो, सोडतो. इथे बघू शकता, हे बघा, हे बघा, श्वास घेतोय, सोडतोय. स्केल आहे त्याच्या, उमटतात ते गव्हासारख्या, गव्हाच्या दाण्याप्रमाणे, त्यामुळे याला घेऊन असं नाव दिलं गेलेलं आहे हिंदीमध्ये. चला ह्याला पकडून घेते मी. चला घेऊया त्याला पकडून. हो राजा, काय नाही, चला. यू कसं तोंड आहे मोठंच मोठं. तर उन्हाळा हा मिलन कालावधी आहे सापांचा, म्हणून ते जास्त प्रमाणात बाहेर निघतात. इकडे शिट्टी आहे त्याची, तर पायपाचा आधार घेऊन थांबलेला आहे, त्याला बाहेर काढायचा प्रयत्न करते. हो हो हो, काय नाही काय नाही, मला अटॅक करायचं बघतोय. थोडंसं इकडून टच करते म्हणजे तो इकडून बाहेर येईन. आला बघा इकडून, पाहायला लागला, पाहायला लागला. हो राजा, ओ चला. हे असे नागच निघणार आता मोठे मोठे. करू का पॅक? इकडे बॅग सेट केलेली आहे.
त्यांना काढ की त्याचा.
कशाला बळच आता.
लय मोठी साईज आहे.
ते ज्यावेळेस पूर्ण भीती जाणवते ना काका, त्याच वेळेस काढतात, असे नाही काढत. हो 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 हो.
जा जा, आराम से जा.
आपकी सुन ली उसने.
हाँ.
हाँ, तुरंत चला गया.
वही ना, दोपहर में भी देखा था ये, लेकिन ये निकल गया जाली इधर.
जाली से.
ये छोटा था इससे.
कुठून आलता काका?
ये इथं.
तुम्ही म्हणजे बघितलं त्यावेळेस इथंच होता का?
चाललं बघितलं हा.
अच्छा.